की मी चिठ्ठी लिहून ठेवते, तुम्हाला फोन करतील. तर अशा प्रसंगातून त्याचा संशय वाढायला लागतो की काय नक्की काय चाललेलं आहे माझ्या बायकोचं आणि त्या बॉसचं. आणि त्याला तो दरवेळेस म्हणून तिला विचारतो, तुला उशीर का होतो? ती मुलगी आजारी असतेच आणि उशिरा आलेली असते, खूप उशीर झाला असतो. आणि नंतर होतं काय की घरातली बाईच येत नाही. कामवाल्या बायका न येणं हे आपल्याला माहिती आहे, त्या येत नाहीत, येऊ शकत नाहीत कधी कधी. तर एकदा ती रजा घेते, एकदा तो रजा घेतो, परत एकदा ती घेते, तो घेतो. पण त्यांना त्यावेळेस फोन तेव्हा नव्हते. ही 92, 94, 95ची गोष्ट आहे. नाही नाही सॉरी, 90 नाही, 82, 83, 84ची गोष्ट आहे. तर मग नवरा म्हणतो की मी जातो तिला बघायला की त्या कधी येणार आहेत बाई, त्यांचा पत्ता माहिती असतो. तर तो जातो आणि त्यांचं असं झोपडीवजा घर असतं, तो तिथे ठकठक करतो आणि म्हणतो की, तर त्या बाई उघडतात आणि त्या घाईघाईत म्हणतात, अरे साहेब तुम्ही कशाला इथे आलात? तर तो म्हणतो की मी आलो यायला कारण तुम्ही बाई कधी येणार आहात आमच्याकडे कामाला? तर ती म्हणाली आता मी नाही येणार. तो म्हणतो असं का, तुम्हाला पगार वाढवून हवा असेल तर आम्ही देतो, पण आमची पंचायत होते. तर ती म्हणाली नाही साहेब काय आहे, बाईंना उशीर होतो, बाईंना उशीर झाला की मला उशीर होतो, तर माझा नवरा मला रोज छळतो, तुला उशीर का होतो, तुला उशीर का होतो, रोज असं मला छळतो आणि संशय घेतो की तुमचं आणि माझं काही लफडं आहे का, आता मी किती सांगू, आणि ते दरवाजा लावून घेते. तर त्याचं नाव म्हणून होतं की तुला उशीर का होतो. तर ही आपल्या ही घटस्फोटाचं कारण असू शकतं, पण त्याला एक वेगळा अँगल असतो, तो आपण नातेसंबंधात लक्षात घेतला पाहिजे असं मला वाटतं. म्हणून तो कायदा जो असतो ना तो वेगळा असतो, पण त्याच्यात तो क्ष असतो तो समजून घेण्याचा असतो. आणि म्हणून न्याय, आपण एकमेकाला सुद्धा न्याय देतो, तो घरात सुद्धा आपण न्याय देतो, आपण प्रत्येकजण न्यायाधीशाच्या खुर्चीत असतो. मी त्याच्यात एक कविता लिहिली की आपण प्रत्येकजणच न्यायाधीश असतो, पण न्यायाधीशाला शोधावा लागतो आपल्यातला माणूस, आणि तेव्हा तो परफेक्ट होतो. म्हणून तो न्याय अशी जी संकल्पना.
सध्या यूट्यूबवर मुग्धा गोडबोलेंनी घेतलेली मृदुला भाटकरांची एक मुलाखत खूप छान झालेली आहे. बऱ्याच लोकांनी बघितली पण असेल, बघितली नसेल त्यांनी जरूर बघा. तर त्याच्यामध्ये रमेश भाटकरांच्या केसचा उल्लेख आहे. जळगाव सेक्स स्कॅन्डलविषयी देखील त्याच्यामध्ये आलेलं आहे. त्यांनी स्वतःच म्हटलं की जळगाव सेक्स स्कॅन्डलच्या वेळेला विशेष जज म्हणून त्यांची जेव्हा नेमणूक झालेली होती तेव्हा she was just a baby जज, नुकत्या जजशिपची सुरुवात झालेली होती. आणि त्यावेळेला त्यांच्या स्वतःच्या बाबतीत एक मीडिया ट्रायल अलीकडच्या काळात ज्याला म्हटलं जातं की बातमी छापून येणे आणि जजच्या बाबतीत क्रेडिबिलिटी कमी करण्याचा प्रयत्न हे त्यावेळेला झालेलं होतं. पण इव्हन दो त्या बेबी जज असताना देखील त्यांच्या शब्दात सांगायचं तर त्या ढाल घेऊन नाही, तलवार घेऊन लढल्या. त्यांनी त्याच्याविरुद्ध दाद मागितली आणि या सगळ्या प्रक्रियेचा परिणाम होऊन पहिल्यांदा लोकसत्तेसारख्या वर्तमानपत्राला पहिल्या पानावरती कुठेतरी कोपऱ्यात नाही 3 कॉलम माफी छापून आणल्याची शिक्षा झालेली होती. तर हे जे प्रकरण होतं, म्हणजे त्यांनी स्वतः देखील, म्हणजे रमेश भाटकरांचं प्रकरण नंतरचं, पण हे स्वतःवरची मीडिया ट्रायल देखील त्यांनी अनुभवलेली होती आणि जजेसवरचे वेगवेगळे दबाव काय काय पद्धतीने असू शकतात हे त्यांना तेव्हापासून त्याची कल्पना होती. तर हे जे लोकसत्तेचं प्रकरण झालेलं होतं, it is suppose to be rarest of the rare. अशा पद्धतीने जजची माफी मागितलं गेल्याचं उदाहरण नाही. जजेस are otherwise very vulnerable. तर याच्याविषयी त्यांनी सांगावं.
त्या पुस्तकामध्ये मी खूप सगळं डिटेलमध्ये दिलेलं आहे आणि बोलले पण आहे, तर खूप मी रिपीट करत नाही. फक्त कसं असतं की वेगवेगळ्या पद्धतीने जजेसवरती अटॅक होऊ शकतात, म्हणजे ते शारीरिक असं नाही, पण जजेसनी बाहेर येऊन बोलू नये असे काही संकेत असतात. त्यामुळे ज्याला आपण मी असं म्हणेन हा सोशल टेरॉरिझम असतो <laughs> जजेसच्या बाबतीतला. तर असे वेगळ्या प्रकारचे टेरॉरिझम असू शकतात, पण हा एक मोठा असतो. आणि तो आता जसा सोशल मीडिया जितका अग्रेसिव्ह होतोय तितका तो जजेसवरती, म्हणजे आता माझ्या पुढच्या पिढीतल्या जजेस वेगवेगळ्या पद्धतीत त्यांना ते सहन करावं लागणार आहे. तर
एक रमेश भाटकरांची जी केस होती त्याच्या बाबतीत ॲक्च्युअल टार्गेट मृदुला भाटकर जज याच होत्या काय?
कसं आहे की त्या काळात माझ्यासमोर बरेच मॅटर्स चालू होती. एक तर सारा सारा केस चालू होती, बॉम्बलास्ट चालू होतं, लोकल साखळी. त्याच्यात मी पुस्तकामध्ये खूप डिटेल असं लिहिलेलं आहे की कसं ते एकमेकांशी धागे गुंतलेले असतात आणि त्याचं तुम्हाला कसं सफर होतं. किंवा गमतीचा भाग म्हणजे असा की त्यावेळेस बाकी कोणी असं नाही, पण हे जेव्हा सगळं वादळ झालं बलात्काराचा खटला, तर त्याच्यात हे कळलंच नाही कोणाला, जे आम्हाला कळत होतं की त्या FIRमध्ये मुलीच्या बलात्काराचा आरोपच नव्हता, नव्हताच. आणि लोक आणि सगळा मीडिया बलात्कार बलात्कार म्हणून, पण तो भाग वेगळा त्याच्यामध्ये. तर त्याच्या संबंधात खूप असं विस्तृत मी लिहिलेलं आहे, कारण ते मला असं 5 मिनिटात आत्ता सांगता नाही येणार, पण वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या टप्प्यांवरती टेरॉरिझम हा मला केसेसमधून वेगवेगळ्या टप्प्यावर मला अनुभवायला मिळाला. तर तेव्हासुद्धा माझ्यासमोर जे चालत होत्या त्या लोकल ब्लास्ट, नंतर औरंगाबादला जे सबंध शस्त्र मिळाली, साहित्य मिळालं, ती केस होती, सारा साराची, अशा खूप केसेस चालू होत्या. आणि त्यामध्ये बरेचसे टेरॉरिस्ट म्हणजे सरकारने ज्यांना म्हटलेलं होतं ते माझ्यासमोर हजर होते.
तर तिथे तुमच्या आत्मबलाचा प्रश्न येतो आणि न घाबरणं हे महत्त्वाचं असतं. आणि माझं त्याच्यात लिहिलेलं एक तत्व आहे की टेरॉरिझमशी जर तुम्हाला लढा द्यायचा असेल तर न घाबरणं हाच टेरॉरिझमशी लढणं हा की, म्हणजे त्याला एक मंत्र असतो. त्यांचा टेरॉरिझमचा अर्थ काय की आम्ही तुम्हाला घाबरवणार, बंदुकीच्या बळावरती किंवा बॉम्ब्सच्या बळावरती आम्ही घाबरवणार. पण आपण जर घाबरलोच नाही, ठीक आहे, शेवटी कसं असतं, मृत्यू यायचा तर तो कुठेही येतो, बसल्या जागी येतो, कसाही येऊ शकतो. अगदी तुम्ही आणि भर लढाईमध्ये जरी तुम्ही गेलात तरी तुम्हाला येत नाही डेस्टिनी. तर न घाबरणं हे आपल्या हातात असतं. तर जे मी म्हटलेलं आहे की जे मला नेहमी आवडतं म्हणायला की सर विन्स्टन चर्चिलचं जे वाक्य आहे की fear is a reaction but courage is a decision. आणि तो डिसिजन आपल्याला घेता आला पाहिजे. आपण जर का घाबरलोच नाही टेरॉरिझमला तर टेरॉरिझम तिथेच फ्रस्ट्रेट होतो, कारण त्याचा ऑब्जेक्ट फ्रस्ट्रेट होतो. आता तुमच्यापैकी खूप जण, थोड्या लोकांनी तो टेरॉरिझम अनुभवला असेल, तुम्हाला त्याची तीव्रता लक्षात नाही यायची, पण त्याची तीव्रता खूप असते. आणि म्हणजे कारण बॉम्ब ब्लास्ट ज्यावेळेस झाले तेव्हा मी स्वतः तिथे राहत होते यशोधनमध्ये, साऊथ बॉम्बेमध्ये. ताजमध्ये फुटणारे सगळे बॉम्ब ब्लास्ट आवाज सगळे ऐकू येत होते. आणि तरीसुद्धा आम्ही दुसऱ्या दिवशी हायकोर्ट चालू ठेवलं होतं, कारण का घाबरायचं नाही. आणि हा लोकांमध्ये एक ॲश्युरन्स तयार एक त्यांना द्यावा लागतो की काहीही झालं तरी मुंबईचं उच्च न्यायालय काम करतं आणि हा त्यावेळेस तो देऊ शकतो. हा टेरॉरिझमच्या विरुद्ध लढण्याचा प्रकार.